नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन हटके प्रकारचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्याला बऱ्याच वेळेस कोणाच्या वाढदिवसाची किंवा अभिनंदनाची पोस्टर बनवावे लागतात, पोस्टर बनवतो तर त्या पोस्टरमध्ये मित्रांनो आपल्याला फोटो ॲड करायचे असतात. मग फोटो ॲड करते वेळेस मित्रांनो आपण जे फोटो काढलेले असतात त्यांचा बॅकग्राऊंड काहीतरी वेगळाच असतो आणि आप त्या पोस्टरचा बॅकग्राऊंड वेगळाच असतो, मॅच होत नाही. मग आपल्या फोटोचाच बॅकग्राऊंड हटवून स्टिकरसारखा फोटो कसा बनवायचा, म्हणजे साध्या भाषेत आपल्या फोटोचा बॅकग्राऊंड कसा हटवायचा, यासाठी मित्रांनो ॲप स्टोअरवर भरपूर ॲप आहेत, परंतु ॲपच्या माध्यमातून मित्रांनो परफेक्टली बॅकग्राऊंड रिमूव्ह होत नाही. तर मी आज परफेक्टली बॅकग्राऊंड कसा रिमूव्ह करायचा कोणत्याही फोटो मागील, म्हणजे फोटो आपला स्टिकरसारखा बनेल, तर हे आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये रिमूव्ह बी जी असे टाईप करा. Remove B G, R E M O V E B G आणि गो या बटनावर क्लिक करा. मित्रांनो, या साईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथूनसुद्धा तुम्ही डायरेक्ट या साईटवर जाऊ शकता. बघा मित्रांनो, आपण साईटचे नाव टाईप केल्यानंतर आणि गो केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होते. हे बघा, मी झूम करून तुम्हाला दाखवतो. या पेजवरील पहिली साईट बघा, remove B G remove dot B G H T T P S slash W W W dot remove B G dot dot B G या साईटवर क्लिक करा. ओके, या साईटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. या पेजवरील अपलोड इमेज या नावावर क्लिक करा. आता बघा, तुम्हाला कोणत्या फोटोचा बॅकग्राऊंड हटवायचा आहे, आपला फोटो स्टिकरसाठी स्टिकरसारखा बनवायचा आहे, तो फोटो निवडा. ओके, मी फोटो निवडतो तो.
ओके, मला माझ्याच फोटोचा बॅकग्राऊंड हटवायचा आहे, मी माझाच फोटो निवडला आहे. बघा आता फोटो प्रोसेसला सुरुवात झालेली आहे बॅकग्राऊंड हटण्याच्या. बघा पूर्णपणे माझ्या फोटोच्या मागचा जो बॅक बॅकग्राऊंड आहे तो हटवला गेलेला आहे. आता बघा मित्रांनो, हटवलेल्या गेले हटवला गेलेल्या बॅकग्राऊंडचा फोटो डाउनलोड आपल्याला इथून करून घ्यायचा आहे. बघा डाव्या साईडला निळ्या रंगामध्ये डाउनलोड असं सिम्बॉल आहे आणि खाली डाउनलोड शब्द आहे, त्यावर क्लिक करा आणि डाउनलोड या बटनावर क्लिक करा. बघा फोटो डाउनलोड झालेला आहे. वरती बघा ओपन या नावावर क्लिक करा. बघा माझ्या फोटोमागे अगोदर वेगळाच ब्राऊन बॅकग्राऊंड होता, आता मग मात्र व्हाईट भाग आलेला आहे. तो व्हाईट भाग बॅकग्राऊंड नसून तो बॅकग्राऊंडसारखा आपल्याला वाटेल, पण माझा फोटो हा स्टिकरसारखा बनलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण कोणत्याही फोटो मागचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकतो, फोटो स्टिकरसारखा बनवू शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.